नमस्कार, मी मंगल सोनवणे, सोलापूर जनता सहकारी बँक, टिळक रोड ब्रँच शाखा व्यवस्थापक, त्याचप्रमाणे सहकार भारती महाराष्ट्र प्रदेश बचत गट प्रकोष्ठ प्रमुख अशी जबाबदारी माझ्याकडे आहे. महिलांमध्ये उपजतच इतके काही गुण असतात की त्याचं व्यवसायामध्ये रूपांतर होऊ शकतं. त्या त्यातलाच एक भाग म्हणजे महिला पा वाळवण तयार करतात. पापड, कुरडया ह्या सगळे उन्हाळी पदार्थ महिला तयार करत असतात. परंतु जसं जसं शहरीकरण वाढलं तसं तसं या वस्तू होण्याचं प्रमाण कमी झालं आणि विकत घेण्याचं प्रमाण सुरू झालं. हे ज्या महिला तयार करतात त्या महिलांना चांगलं दालन उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने आम्ही पापड महोत्सवाचं आयोजन सुरू केलं आणि आज महाराष्ट्रामध्ये जळगाव, नाशिक, पुणे, पालघर, सांगली, कोकणातही काही ठिकाणी, पेणला अशा प्रकारचे पापड महोत्सव भरू लागलेले आहेत. पुण्यामध्ये दहा आणि अकरा तारखेला सहकार बचत गट महोत्सव या कार्यक्रमाअंतर्गत हे वाळवण आणि हस्तकला गिफ्ट वस्तूंचं प्रदर्शन दहा आणि अकरा तारखेला गणेश कला क्रीडा मंच, पुणे इथे आयोजित केलेलं आहे. सर्व पुणेकरांना आव्हान आहे की त्यांनी या बाजारपेठेमध्ये अवश्य उपस्थित राहावं आणि पापडांचा आस्वाद घ्यावा. पापडासाठी लागणाऱ्या लाट्या, कुरड्याचं चीक, त्याच्यानंतर बिबड्यांचा घाटा अशा प्रकारचं ताजं अन्नसुद्धा आपल्याला उपलब्ध होणार आहे. अशी सर्व पुणेकरांना विनंती आहे की आपण या बचत गट महोत्सवाला जरूर भेट द्या आणि या महिलांनी केलेल्या सगळ्या वस्तूंच्या वस्तू विक्रीला प्रोत्साहन द्या आणि याचा अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.